तर मंडळी, तुम्हाला हे चित्र बघून काय वाटतं? समजा जर एखाद्या गाढवाच्या समोर गाजर लटकवलं एखाद्या काठीला, तर ते गाढव गाजर खाण्यासाठी पुढं पुढं चालायला लागेल. गाजर भेटत नाही म्हटल्यावर ते गाढव पळायला पण लागेल. तर असंच काहीसं आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेबरोबर करण्यात आलं होतं, ज्यामुळे आज भारतीय अर्थव्यवस्था ही जगातली तिसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनू शकली किंवा नावारूपाला येऊ शकली. तर या सगळ्या गोष्टीचं श्रेय जातं ते म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांना. आणि आजचा हा आपला व्हिडिओ त्यांनी केलेल्या त्यांच्या कार्याला समर्पित. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. 26 डिसेंबर 2024 या दिवशी भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांचं दुःखद निधन झालं. त्यांचा जन्म हा अखंड भारतातील पंजाब प्रांतामध्ये झाला, म्हणजे सध्याचं पाकिस्तानातील पंजाब या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म हा 26 सप्टेंबर 1932 साली झाला आणि त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात ही 1991 साली केली. तर नेमका विषय असा झाला होता, 1991 साली त्या काळी नरसिंहराव यांचं सरकार होतं. त्या काळी भारताची अर्थव्यवस्था ही खूप बिकट प्रमाणात चालू होती. त्या काळी फक्त 15 दिवस निघतील इतकंच परकीय चलन शिल्लक उरलं होतं. त्या काळी चंद्रबाबू हे एक 8 पाणी सर्वे घेऊन नरसिंहराव यांच्याकडे गेले. चंद्रबाबूंनी नरसिंहराव यांना सर्व हकीकत सांगितली. चंद्रबाबू यांच्या मते यापेक्षाही वाईट परिस्थिती देशावरती येऊ शकते असं त्यांचं म्हणणं होतं. आणि याच गोष्टीमुळे भारत परकीय देशांकडून काही आयात किंवा निर्यात करू शकत नव्हता. भारतातील परदेशात वास्तव्याला असणारे लोक हे भारतातील त्यांची संपूर्ण गुंतवणूक काढून घेत होते. यामुळे भारतीय अर्थव्यवस्था ही पूर्ण डबघाईला आली होती. तर मंडळी, अशा वेळी एंट्री होती ती Manmohan Singh यांची. Manmohan Singh हे भारतीय RBIचे गव्हर्नर देखील राहून गेले होते. त्याचबरोबर त्यांनी पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार म्हणून देखील काम केलं होतं. आणि याच कारणामुळे Manmohan Singh यांची भारताच्या अर्थमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली होती. नरसिंहराव यांनी त्यांना पंतप्रधानपदाचे अधिकार देतो, पण भारताला, आपल्या देशाला या संकटातून वाचवा अशी Manmohan Singh यांच्याकडे मागणी केली होती. Manmohan Singh यांनी त्यांच्या एका भाषणात असं देखील म्हटलं होतं की एका दिवसात सर्व काही नीट करायला माझ्याकडे काही जादूची छडीबिडी नाही आहे. या गोष्टीमुळं किंवा या प्रकारच्या त्यांच्या स्पष्ट वक्तव्यामुळं विरोधी पक्षांनी तर त्यांना भरपूर धारेवरती धरलं होतं, पण त्यांच्या पक्षातून देखील त्यांना विरोध करण्यात आला होता. Manmohan Singh हे 1991 साली भारताचे अर्थमंत्री झाले. त्या काळी भारतावरती भारताचं सोनं गहाण ठेवण्याची वेळ आली होती. बरं, एवढंच नाही तर कोणतंच राष्ट्र हे भारताला कर्ज देत नव्हतं. आणि त्याच काळी Manmohan Singh यांनी उदारीकरण करत LPGचा नियम लागू केला. आता LPG म्हणजे काय, तर LPG म्हणजे लिबरलायझेशन, पर्सनलायझेशन आणि globalization. आणि याच त्रिसूत्रीमुळे भारतीय अर्थव्यवस्था ही सुरळीत चालू लागली. आता मंडळी, आपण बघतो की पूर्वी कोणतीही गोष्ट करायची म्हटलं तर लायसन गरजेचं होतं आणि Manmohan सिंगांच्या LPGच्या नियमामुळं ही लायसन किंवा कागदपत्रांची डायरेक्टली प्रोसेसच कॅन्सल झाली. त्यामुळं भारतात विविध कंपन्या गुंतवणूक करायला लागल्या आणि याच गोष्टीमुळे जनसामान्य देखील व्यवसायात उतरू लागले. आता प्रायव्हेटायझेशनमुळे वेगवेगळ्या उद्योगधंद्यांना चालना मिळालीच, पण त्याचबरोबर काही सरकारी संस्था देखील प्रायव्हेटायझेशनमध्ये गेल्या. म्हणजे जसं की आता आपण बघतो की रस्त्यावरती झाडू वगैरे कामगार काम करतात, पण झाडू खात्यातले जे कामगार असतात तर आत्ता सध्या कॉन्ट्रॅक्ट बेसिस ही पद्धत आलेली. मग ही जी कॉन्ट्रॅक्ट बेसिस पद्धत आहे किंवा सरकारी संस्था या ज्या प्रायव्हेटायझेशनमध्ये जाण्याची जी प्रोसेस आहे ही ManmohanSingh यांच्याच काळात चालू झाली. आता ग्लोबलायझेशनमुळं काय झालं, तर ग्लोबलायझेशनमुळं झालं असं की भारताच्या बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत त्या भारतामध्ये इन्व्हेस्ट करायला लागल्या. त्यामुळं भारताच्या बाहेरच्या कंपन्या जर भारतात इन्व्हेस्ट करत असतील तर भारतीय लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या किंवा भारताकडे परकीय चलन यायला लागलं. पण आता ही जी गोष्ट झाली या गोष्टी एकाच अटीवरती झाल्या, ती म्हणजे भारताबाहेरची जर कंपनी भारतामध्ये काही कार्य करण्याची इच्छा घेऊन येत असेल तर त्या कंपनीला भारतीय एखादा 51% पार्टनर बघणं गरजेचं होतं. त्याचबरोबर भारतामध्ये कोणतीही भारताबाहेरची कंपनी किंवा कोणतीच कंपनी ही रेल्वे सेवा चालू करू शकत नव्हती किंवा आर्मीसाठी लागणारं किंवा साहित्यांचं उत्पादन करू शकत नव्हती किंवा भारताबाहेरची कोणतीही कंपनी ही भारतामध्ये पेट्रोलियम या प्रकारच्या गोष्टींची निर्मिती करू शकत नव्हती. तर या सर्व गोष्टींमुळे झालं असं की भारतामध्ये भारतीयांचं वर्चस्व हे सगळ्यात, आणि या सर्व गोष्टीचं श्रेय जातं ते भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर ManmohanSingh यांना. डॉक्टर ManmohanSingh यांनी 2004 ते 2014 म्हणजे जवळजवळ तब्बल 10 वर्षे हा भारताचा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ सांभाळला. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात कित्येक भारताच्या हिताचे निर्णय घेतले. त्यांच्या काळात घेतला गेलेला सर्वात महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे आधार कार्ड. आता एखाद्याचं लग्न असो किंवा मुलाचा जन्म किंवा एखाद्याला परदेशात कुठं दौरा करायचा असो, नाही तर कोर्टाची असलेली कामं, आधार कार्ड किती गरजेचं आहे ही गोष्ट लोकांना वेगळं सांगायची गरज नाही. शिक्षणाचा हक्क तसंच अन्न सुरक्षेवरती देखील यांच्याच कार्यकाळात त्यांना काम करण्यात आलं होतं. मनरेगा योजनेमुळे, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमुळे कित्येक हातांना कामं देखील मिळायला सुरुवात झाली. ही योजना देखील याच सरकारात लागू झाली. डॉक्टर ManmohanSingh कार्यकाळात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट झाली, ती म्हणजे 2005चा माहितीचा अधिकार. माहितीच्या अधिकारामुळं जनसामान्यांना कोणत्याही सरकारी किंवा प्रायव्हेट सेक्टरबद्दल कशाही प्रकारची माहिती घेता यायला लागली आणि याच गोष्टीमुळे कित्येक घोटाळे देखील उघडकीस आले. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है, हे गाणं आहे ना या कार्यकाळाला एकदम सूट होतं. म्हणजे बघा, भारताचे पंतप्रधान डॉक्टर ManmohanSingh हे एक शीख धर्मीय होते. त्याचबरोबर भारताचे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam हे एक मुस्लिम समाजाचे होते आणि भारतीय काँग्रेस पक्षाचे प्रमुख सोनिया गांधी यांचा जन्म हा ख्रिश्चन समाजात झाला होता. डॉक्टर ManmohanSingh यांच्या शांत स्वभावामुळे त्यांना विरोधी पक्षांकडून भरपूर ट्रोल करण्यात आलं होतं. त्यांच्यावरती कोळसा प्रकरणात देखील आरोप करण्यात आले होते आणि यावरती त्यांचं वक्तव्य होतं, जर माझ्यावरचे आरोप सिद्ध झाले तर मी राजकारणातून संन्यास घेईल. आणि झालंही तसंच, कोर्टाने त्यांना क्लीन चिट दिली.
मित्रांनो, भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत जे काही योगदान दिलं त्यामुळंच आज आपण जगातली तिसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावरती आहोत. जे कार्य Manmohan Singh यांनी काही न बोलता करून दाखवलं ते कार्य आजकालच्या बोलक्या नेत्यांना बोलूनसुद्धा करता येत नाही. अशा भारतीय अर्थशास्त्रज्ञांना आणि भारताच्या माजी पंतप्रधानांना SquareMarathi आणि ए स्क्वेअर ग्रुपकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.